नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या चालू शैक्षणिक वर्षासाठी सरावासाठी हा पेपर नक्कीच अभ्यासा. असेच प्रश्न आपल्याला परीक्षेसाठी येणार आहेत. काही अडचणी असल्यास कमेंट करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता आठवी, विषय मराठी, संकलित मूल्यमापन दोन, सन दोन हजार चोवीस पंचवीस, सराव पेपर. प्रश्न पहिला. एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर असेल. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी आहेत आणि पन्नास गुण हे लेखी कामासाठी. बघा, दहा गुणासाठी तुम्हाला काय येणार आहे. पहिला प्रश्न असणार आहे शब्द ऐकून लिही. दहा शब्द आपल्याला ऐकवले जातील, ते आपल्याला शुद्ध स्वरूपामध्ये या ठिकाणी लिहायचे आहेत. प्रत्येक शब्दाला अर्धा गुण आहे, व्यवस्थितरित्या लिहा. त्यानंतर दुसरा प्रश्न असेल, एक उतारा आपल्याला दिला जाईल आपल्या पाठ्यपुस्तकातला आणि त्या उतार्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातील. बघा, पहिला प्रश्न, सुनीताची आई आवडीने काय करायला शिकली? उतार्यातच त्याचं उत्तर आहे. बघा, तिसऱ्या ओळीमध्ये अनेक भारतीय पदार्थ बन करण्यास ते आवडीने शिकल्या. सुनीता कोणत्या दोन संस्कृतीत वाढली? भारतीय आणि स्लोवियन. दुसरी, सुनीताचे वडील मुलांसाठी काय काय करीत असत? बघा, या ठिकाणी दिलेले रामायण महाभारतातल्या कथा ऐकवत, गाणे शिकवले होते, इचकदाना बिचकदाना. तिसरा प्रश्न, कविता दिली आहे ती मनात वाचायची आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, फुलांचा भार कोणाला होऊ नये असे कवीला वाटते?
देठाला. शेवटून दुसऱ्या ओळीत दिला बघा. कवीने कोणासाठी काय काय मागितले? फुलांसाठी रंग मागितले, पाखरांसाठी पंख मागितले, घरासाठी उंबरा मागितला, चुलीसाठी ज्वाळ ज्वाला मागितल्या आणि आईसाठी बाळ मागितलं. आई व मूल यांच्या दृढ नात्याविषयी कोणती ओळ कवितेत आलेली आहे? कुण्याही मायपदराशी खेळते राहू दे मूल, ही ओळ आली ती या ठिकाणी लिहायची. प्रश्न चौथा, एक उतारा दिलेला आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं लिहायची आहेत. बघा उतारा. आजच्या युगात संगणक हा माणसाचा विश्वासू साथी का बनला? शेवटच्या पॅरेग्राफमध्ये त्याचं उत्तर आहे बघा. संगणक हे अतिवेगाने काम करणारं यंत्र आहे. हे यंत्र माणसाने दिलेल्या सूचना अनु अचूकपणे व न थकता पाळत राहते, म्हणून तो माणसाचा विश्वासू साथी बनला. दुसरं, संगणकाच्या कोणकोणत्या वैशिष्ट्यांचा उल्लेख उतार्यात केलेला आहे? दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये त्याची वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर मागील पन्नास वर्षात समाजव्यवस्थेत झालेले बदल ते लिहायचे आहेत. पहिल्या पॅरेग्राफ लिहायचा आहे या ठिकाणी. प्रश्न पाचवा, उतारा दिलेला आहे, त्या उतार्यावर आधारित प्रश्न. कचऱ्यामुळे कशा कशाला निमंत्रण मिळते? रोगराई, प्रदूषण. चौथ्या ओळीत उत्तर आहे बघा. आरोग्याची ऐशी की तैशी होणे म्हणजे काय? आता या ठिकाणी तुम्ही ऐशी की तैशी हा शब्द शोधायचा आहे. बघा मला पाचव्या ओळीत सापडला तो खालून, त्या ठिकाणी त्याचं उत्तर दिलेलं आहे. कचरा व्यवस्थापनात तुला कशा प्रकारे सहभागी होता येईल? पहिल्या पॅरेग्राफमध्ये त्याचं उत्तर आहे. प्रश्न सहावा, वाक्प्रचार ओळखायचा आहे दिलेल्या ओळीतला आणि तो लिहायचा आहे. तोंडाला पाणी सुटणे हा वाक्प्रचार या ठिकाणी बसेल, रिकाम्या जागी तो लिहा. त्यानंतर शब्दसमूह वापरून वाक्य पुन्हा लिहायचं आहे.
आमच्या शाळेसमोर आंब्याची झाडेच झाडे आहेत. आमच्या शाळेसमोर खूप आंब्याची झाडे आहेत असं वाक्य लिहायचं आहे. पुढचं षष्टी विभक्तीचा प्रत्यय करून वाक्यात उपयोग करायचा आहे. रीनाला पुस्तकांचा लळा लागला. मला शाळेचा अभ्यास होता. या पद्धतीने वाक्य लिहायचे. त्यानंतर यमक जुळवायचे. हिरवळ पाणी हिरवळ आणि पाणी तेथे स्फूर्ती मजला गाणे. भिरभिर सुटला वारा टपटप पडल्या गारा. या पद्धतीने ओळ पूर्ण करायची. त्यानंतर उपमेय आणि उपमान ओळखायचं आहे. नीलूचे डोळे हरणासारखे आहेत. डोळे उपमेय आणि उपमान हरणासारखे. त्यानंतर आईने आणून दिलेली भाजी भाकरी दिनूने खाल्ली. याच्यातला सामा सामासिक शब्द ओळखायचा आहे, भाजी भाकरी. आणि दुसरा सामासिक शब्द, त्याच प्रकारचा दुसरा सामासिक शब्द पैसा अडका, तो लिहायचा आहे. संधी करायची आहे. मनोवृत्ती. त्यानंतर महिला दिन शाळेमध्ये साजरा केला आहे, त्याचा अहवाल लिहायचा आहे पाच गुणांसाठी. गावामध्ये तंबाखूमुक्त अभियान राबविण्यात येत आहे, त्याबद्दल आपलं मत व्यक्त करायचं आहे. सार्वजनिक पुरवठा होत असलेल्या पाण्याची शुद्धता तपासण्यासाठी स्थानिक शासन संस्थेकडे अर्ज करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची सराव चाचणी संकलित मूल्यमापन दोन आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.